नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करतो. शेती अधिग्रहणासाठी शेतकऱ्यांनी साताऱ्यातील शेतकऱ्यांनी इथं मंत्रालयाच्या दिशेनं morcha काढला. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी हा morcha जो आहे तो काढला. खंडाळा तहसील कार्यालयात ते थेट मंत्रालयापर्यंत अर्धनग्न पायी चालत ते आता मुंबईत दाखल झालेत. मुंबईला आल्यावरती त्यांचा morcha जो आहे तो आता मानखुर्द जवळ पोलिसांनी अडवलाय. या मोर्चासाठी मुंबई पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. आणि थेट जाऊया आता सुमित सावंत माझे सहकारी आपल्या सोबत आहेत, या मोर्चाच्या बरोबरच ते आहेत. सुमित, morcha अडवण्यात आला, आता मोर्चेकरांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांना वेळ दिलेली आहे का, काय सांगशील सुमित?
हॅलो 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 मॅडम,
दादा माझा आवाज येतोय? दादा आवाज येतोय माझा?
हा येतो आवाज, येतोय येतो आवाज.
आपण बघतोय कशा प्रकारे शेतकऱ्यांनी हा morcha काढलेला आहे आणि ते शेतकरी आपल्यासोबत आता live आहेत मानखुर्दमध्ये, जिथे त्यांना अडवण्यात आलेलं आहे. दादा काय सांगाल, नेमकं कुठून कुठपर्यंत तुम्ही प्रवास केलेला आहे आणि आता काय आश्वासन दिलेलं आहे, कारण पोलिसांनी तर तुमचा morcha अडवलाय.
हॅलो,
बोला बोला दादा,
शेत शेतकऱ्यांनी शेतकरी आता मुंबईच्या मंत्रालयात निघाले निघालेले आहेत, परंतु पोलिसांनी पोलिसांनी इथं आपलं आम्हाला मानखुर्दच्या खाडी पुलाच्या इथं थांबवून धरले, पकड धरले आहे.
की काय सांगितलं पण पोलिसांनी काय तुम्हाला आश्वासन दिलंय, कारण उद्या तुम्ही जाणार आहात.
डबल डबल हां, आम्ही जाणार आहे, थांबणार नाही. आम्ही निर्धार पक्का केलेला आहे की आम्हाला मंत्रालयावर जायचं आहे.
हम्म
आमच्यावर अन्याय झाला आहे, त्या अन्यायाला न्याय मिळवण्यासाठी आम्हाला मंत्रालयात गेलंच पाहिजे.
दादा काय काय मागण्या आहेत तुमच्या, काय सांगाल?
केलेले आणि पाणी कृष्णा खोरे विकास महामंडळाने आमचं पाणी चोरलेलं आहे. हॅलो
बोला बोला
हॅलो
बोला, तुमचा आवाज येतोय.
हा, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांनी आम कृष्णा खोरे विकास महामंडळ यांनी आमचं आमच्या गावचं पाणी चोरलेले आहे. त्याचबरोबर एम I D सीने त्यानंतर आमच्या गावावर सिक्का टाकलेले आहेत आणि पूर्ण जमीन आमची एम I D सीने घेतलेली आहे. तरी आमच्याकडे सध्याला जमीन शिल्लक नाही अजिबात आणि यामुळे आम्ही या ठिकाणी morcha काढलेला आहे.
बर, पण असं अर्धनग्न तुम्ही आंदोलन केलेलं आहे, त्यांना सरकारचं लक्ष जाईल तुमच्याकडे असं वाटतं?
हॅलो, सरकारचं तर लक्ष आमच्याकडे नाही, फक्त मीडियाच आमच्या बरोबर आहे, सरकार तर आमच्या बरोबर अजिबात बी नाही. बारा जा बारा जानेवारीपासून आम्ही केसरोडी ते खंडाळा या ठिकाणाहून मोर्चा Mumbai ला आणलेला आहे, परंतु प्रशासनाचं कोणी माणूस आमच्या बरोबर आजपर्यंत आलेला नाही, फक्त मीडिया एवढंच आमच्या बरोबर आलेले आहेत. त्यांनीच आमचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत.
जी, आता आंदोलनाची पुढची दिशा नेमकी काय असणार आहे? उद्या पुन्हा एकदा मंत्रालयावरती जाणार आहात का? धडक मोर्चा असेल का?
या ठिकाणी Mankhurd या ठिकाणी आम्हाला मोर्चा अडवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी मंत्रालयावर आम्हाला जाऊन देत नाहीत, या ठिकाणी उचलून नेणार बोलतायत. तरी पण आमचं जा आम्हाला वाटतं की मंत्रालयापर्यंत आम्ही चालत जावं. जर मॅरेथॉनला जर परवानगी मिळत असेल पाचशे मीटर शंभर मीटर धावायला, तर आम्हाला पाच फूट रस्ता शेतकऱ्यासाठी मिळू शकत नाही काय?
जी, पुन्हा एकदा सांगाल की काय नेमकं घडलेलं होतं तुमच्या बाबतीत, काय नेमका अन्याय झालेला होता आणि तुमच्या मागण्या पुन्हा एकदा टीव्ही नाईनच्या तमाम प्रेक्षकांसाठी.
बोलतोय का?
हॅलो हॅलो
जी, माझा प्रश्न असा होता की पुन्हा एकदा टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी सांगाल आणि सरकारच्या कानावरती या तुमच्या व्यथा, तुमच्या मागण्या गेल्या पाहिजेत म्हणून सांगाल, काय नेमकं घडलं होतं तुमच्या बाबतीत?
आमच्या खंडाळा तालुक्यामध्ये दोन हजार आठ साली एम I D सीचे टप्पे टाकण्यात आले. खंडाळा तालुक्यात शासनानं दोन हजार साली आमच्या खंडाळा तालुक्यात एम I D सीचे जवळजवळ सा सात टप्पे टाकलेले आहेत, पण ह्यापासून आम्हाला सगळ्या तालुक्याला शेतकऱ्याला अंधारात ठेवलेला आहे. आणि दोन हजार सालापासून दोन हजार आठ सालापासून आमच्या सातबाऱ्यावर एम I D C शिक्के मारले. आम्ही हा नग्न मोर्चा एवढ्यासाठी काढलाय की गेली दहा वर्ष आमच्या सातबाऱ्यावर शिक्के मारल्यामुळे आम्हाला कुठल्याही शासकीय योजना मिळत नाहीत. आमच्या शेतीचं पाणी चोरलं गेलंय. आलेल्या कंपन्यांमध्ये स्थानिकांना नोकऱ्या दिल्या जात नाहीत, व्यवसाय दिले जात नाहीत. आलेल्या सर्व कंपन्यांमध्ये जे व्यवसाय ते राजकीय नेते, त्यांच्या दलाल आणि त्यांच्या हस्तक्षेपांना दिले जातात. मग ज्यांनी जमिनी दिल्या त्या जमीन देणाऱ्यांच्या त्यांचं हित काय बघितलं शासनाने? या जमिनी एम I D C उद्योगपतींच्या घशात घशात घालताना शेतकऱ्यांचं हित का पाहिलं गेलं नाही? हा आमच्या शंका असल्या गेले दहा वर्ष या अडचणी आम्ही सर्व शासन दरबारी मांडतोय, पण गेल्या दहा वर्षात आमच्याकडे कुणीही डुंकून पाहिना, आम्हाला नुसत्या आश्वासनावर आश्वासने दिले जातात. त्यामुळे हा नग्न मोर्चा खंडाळा तहसीलदार कार्यालय ते जिल्हा मुख्यमंत्री दालनापर्यंत आम्ही मोर्चा काढलेला आहे. पण हा मोर्चा आज या ठिकाणी Mankhurd खाडी पुलाच्या जवळ पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून अडवण्यात आलेला आहे की तुम्हाला Mumbai मध्ये रस्त्याने चालवून दिलं जाणार नाही, तुम्हाला आम्ही तुम्हाला आम्ही गाडीमध्ये बसून आझाद मैदानापर्यंत सोडू. मग आमच्या आंदोलनाचा अर्थ अर्थ काय राहिला? त्यांना आम्ही विनंती केली पोलीस प्रशासनाला की आम्हाला रस्त्याने जात तुम्हाला अडचण होत असेल तर आम्ही रात्रीच चालू, पण आम्हाला मंत्रालयावर चालत जाऊ द्या, आमच्या व्यथा सगळ्या दुनियेला कळू द्या. कारण या खुर्चीमध्ये बसलेले राज्यकर्ते कुणीही आमच्याकडे बघत नाही. प्रशासनात बसलेले सर्व I I S I P S संधी अधिकारी अधिकारी असतील हे आमची फसवणूक करतायत आणि जाणून बुजून आमच्या सर्व शेतकऱ्यांना नाहक त्रास दिला जातोय. आणि आम्ही आता लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय, पण आमची आंदोलनं पूर्णपणे दडपण्याचा प्रयत्न हे राज्यकर्ते करत आहेत.
नक्कीच आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे असा तुम्ही आरोप लावताय.
हॅलो हॅलो
उद्या उद्या नेमकं काय करणार आहात? कारण उद्या देखील तुम्हाला काही वेळ दिली असं कळतंय आझाद मैदानात जायची.
उद्या आम्हाला उद्योगमंत्री सुभाष देसाई यांचं पत्र आर ओ कोल्हापूर यांनी आम्हाला पत्र काल परवा पाठवलं होतं की उद्योगमंत्र्यांनी तुमच्याबरोबर मीटिंग लावलेली आहे उद्या अकरा वाजता. तर त्यांना आम्ही कळवलं होतं की आम्हाला आम्ही जे निवेदन दिले त्या अनुषंगाने आमची मीटिंग झाली पाहिजे. कृष्णा खोरे, एम I D C, महसूल विभाग या तिन्ही विभागांनी आमच्या तालुक्याची फसवणूक लावलेली आहे. गेले दहा वर्ष आमचं कुणी एक कागदही आमच्या जागेवरून हलवत नाही. मग आम्ही न्याय मागायचा कसा, न्याय मागायचा कुणाला? मुख्यमंत्री साहेबांना बी हे जाणवून द्यायचंय की तुम्ही ज्या मुख्यमंत्री आहात आणि तुमच्या सर्व आधी महाराष्ट्रावर तुमचं शासन काम करतंय, पण त्या कामकाजामध्ये कुणी अजिबात एक कागद सुद्धा हलवत नाही. मग हे तुम्हाला सांगताय का कोण? तुमच्यापासून लपवून का ठेवलं जातंय? नक्की शेतकऱ्यांची पिळवणूक का केली जाते? कारण मुख्यमंत्री साहेब आमच्या खंडाळा तालुक्यात आले होते, त्या खंडाळा तालुक्यात त्यांनी खंडाळा तालुक्याला पाणी द्यायची घोषणा केली, पण दो ते जे पाणी मुख्यमंत्री साहेब देणार होते ते पाणी दोन हजार आठ साली चोरी झाले. मुख्यमंत्री साहेबांनी ते अहवाल कृष्णा खोऱ्याचा पाहिला का नाही? ह्या आमच्या शंका आहेत.
बरं, मुख्यमंत्र्यांनी देखील भ्रमनिरास केला असं म्हणताय.
हॅलो,
तर तुमचे स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आतापर्यंत तुमची व्यथा जाणली नाही किंवा सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न केला नाही प्रमोद जाधव?
स्थानिक आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार यांनी आमचे गेले दहा वर्ष ते आमचे आमदार आहेत, पण आमच्यासाठी एकही दिवस त्यांनी वेळ दिला नाही की बाबा तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देतो, नाही तर तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो. ज्यावेळेस एम I D C टप्पे आमच्या खंडाळा तालुक्यात पडले त्यावेळेस त्यांच्या वाई तालुक्यात सुद्धा पडले. ज्यावेळेस वाई तालुक्यात शिक्के पडले त्यावेळेस त्यांनी पेपरला हेडलाईन दिली की वेळेकरांशी आमचं रक्ताचं नातं आहे, वेळ पडली तर रक्त सांडू. मग खंडाळा तालुका कोणाचा आहे? ज्या खंडाळा तालुका वाई खंडाळा महाबळेश्वरचे ते आमदार आहेत त्यांना खंडाळा तालुक्याची वाट लागलेली दिसत नाही का? पाणी चोरू चोरी प्रकरण एक टीएमसी दुष्काळी तालुक्याचं पाणी चोरीला गेलं, खंडाळा तालुक्यातल्या जमिनी एम I D सीला वर्ग करण्यात आल्या. ह्या सगळ्या गोष्टींकडे शासनाने लक्ष का नाही दिलं? या आमदार आमचे दहा वर्ष झालं आमदार आहेत, नक्की त्यांना अडचणी काय आहेत का? पूजा बारसं जत्रा या कार्यक्रमाला व बड्डे हे कार्यक्रम म्हणजे आमदाराचे कार्यक्रम आहेत का? हे आमच्या तालुक्याचे विधायक कामं काय? पाणी चोरी असू द्या, रस्त्याचे प्रश्न असू द्या, एम I D सीचे शेतकऱ्यांचा विरोध असताना एम I D C आमच्यावर लादली जाते, या बाबतीत कधी आमदार आमचा रस्त्यावर उतरलाय?
हे पाणी प्रमोद जाधव, पाणी चोरीला गेलं म्हणजे नेमकं काय झालं?
साहेब, हा कृष्णा खोऱ्याचा अहवाल आहे. या कृष्णा खोऱ्याच्या अहवालामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांची पदासहित नावं आहेत. या अधिकाऱ्यांनी या अधिकाऱ्यांनी खंडाळा म्हणजे हे अधिकारी प्लस त्या काळात असलेल्या राज्यकर्त्यांनी हा डाव केलाय की या भागामध्ये एम I D C टाकल्यानंतर हे पाणी लाभ क्षेत्रातून वगळलं तरच या ठिकाणी एम I D C टाकता येईल, म्हणून या विभाग कृष्णा खोरे, एम I D C आणि महसूल विभाग यांनी सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या पाणी चोरी प्रकरणी ते पाणी बाहेर सांगोल्याला पळवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे हे पाणी आमच्या तालुक्याच्या वाटणीचं आम्हाला एक टी एम सी पाणी द्यायचंच नाही असं धोरण यांनी राबवलं आणि या ठिकाणी ती जमीन एम I D सीला वर्ग करण्याची एन ओ सी कृष्णा खोरेच्या मार्फत दिली. त्यानंतर एम I D सीने आमच्या सातबाऱ्यावर शिक्के मारले. मग हे पाणी चोरी प्रकरण एवढ्यासाठी केलं का की या ठिकाणी दोन हजार चार साली मंत्रिमंडळात कॅबिनेट बैठक झाली आणि आमच्या खंडाळा तालुक्यात साठ टप्पे होणार, साडे सतरा हजार हेक्टरवर एम I D C उभे राहणार आणि या एरियामध्ये सर्व राजकीय दलाल, अधिकाऱ्यांचे दलाल यांनी जमिनी खरेदी करून ठेवल्यात. त्यांच्या जमिनीला करोडोचा भाव येणार आहे, त्यांना हे भविष्य दिसलं होतं, म्हणून हा सगळा पाणी चोरीचा खटाटोप केला. आमच्या तालुक्यात एम I D C टाकण्याचा प्रयत्न केला आणि आज आमचा विरोध डावलला जातो. याच्या मागचंही हे मोठं षडयंत्र असणार आहे की ह्या दलालांच्या जमिनीचा बाजारभाव कमी होऊ नये, हे करोडोपती अब्जोपती झाले पाहिजेत. एका एका दलालांचे दोनशे एकर, शंभर एकर, पन्नास एकर या अशा प्रकारच्या जमिनीत या दलालांना काय स्वप्न पडलं की खंडाळा तालुक्यात जमिनीत सोनं घावणार आहे म्हणून. आमच्या खंडाळा तालुक्यात प्यायला पाणी नसतं, त्या झाड जमिनीवर टोकरलं तर खाली खडक लागतो. मग ह्या जमिनी यांनी कवडीमोल किमतीने खरेदी केल्या आणि आमच्या भागात या एजंट लोकांनी अशी अफवा केली की सरकार तुमच्या या जमिनी काढून घेईल, ज्याप्रमाणे कृष्णा खोऱ्याला अठरा हजार रुपये एकरनी काढून घेतल्या, तुम्हाला आम्ही एक लाख रुपये देऊ, पन्नास हजार रुपये भाव देऊ, तुम्ही या जमिनी आम्हाला द्या, नाही तर गव्हर्नमेंट तुमचं काढून घेईल. आणि या शेतकऱ्यांना हे भविष्य कळ दिसलंच नाही की काय चोऱ्या झाल्यात, काय कुटील डाव झालाय. आणि ही गोपनीयता जी लीक झाली, मग आमचा असा आरोप आहे दोन हजार चार ते दोन हजार आठ या काळात ज्यांनी ज्यांनी आमच्या तालुक्यात जमिनी खरेदी केल्यात त्या सर्व खरेदी बोगस आणि गोपनीयतेचा भंग केल्या कारणाने बरखास्त करण्यात याव्यात आणि त्या जमिनी मूळ मालकाला परत करण्यात याव्यात.
नक्कीच त्या जमिनीच्या त्या मूळ मालकाला परत करण्यात याव्या.
हॅलो,
आता तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत, मात्र इतकी दहा वर्ष आता लोटलेली आहेत, अजूनही तुम्हाला न्याय मिळत नाहीये. हा लढा एका वेगळ्या रीतीने देखील तुम्हाला लढायला लागेल. कोर्टात देखील गेलात तुम्ही?
कोर्टामध्ये गेल्यानंतर तुम्हाला आम्हाला कोर्टाचे जे काय मार्गदर्शन मिळतंय तिथे आम्हाला सांगण्यात आलं तुमच्या जमिनी बळजुबरीने काढून घेत नाही, तुम्हाला ते तीस तीन कलम अजून लागू करण्यात आलं नाही. ज्यावेळेस तुमचे ते बळजुबरीने काढून घेतील त्यावेळेस तुम्हाला कोर्टात येता येईल. म्हणजे कायद्याला सगळ्या पळवाट आहे ती सगळ्या सरकारच्या बाजूने, शेतकऱ्याच्या बाजूने एकही कायदा नाही. आता हे आमच्या हिताचं पाणी चोरता येतंय त्याला कायदा आहे. आमच्या दर ठरवताना कलेक्टर प्रोसिडिंग करतो, बोगस प्रोसिडिंग कलेक्टर करतो, त्याला कायदा आहे, त्यांच्यावर कारवाई होत नाही, त्यांना पळवाट आहे. मग आमच्यासाठी काय कायदा आहे का नाही ह्याही शंका आहेत. लोकशाहीत आम्हाला धरलं जातं का नाही, शेतकऱ्यांना, ग्रामीण भागातल्या जनतेला लोकशाहीत धरलं जातं का नाही? आम्ही आतापर्यंत आझाद मैदानावर दोन हजार अकरा साली उपोषणाला बसलो होतो, त्यावेळी आमची फसवणूक झाली. त्याचबरोबर गेल्या वर्षी ऑगस्ट सतरा मध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांनाही निवेदन दिलं होतं की बाबा आमच्या आमच्या मागण्याला न्याय द्या. ह्या अनु अनुषंगाने मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यस्थान कक्षामधून आम्हाला एक नोटीस आलं की ह्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला योग्य न्याय द्यावा आणि त्याचं उत्तर मुख्यमंत्री साहेबांना अहवाल पाठवायचा होता. ह्या अनुषंगानं दोन हजार जुलै दोन हजार सतरा साली अंधेरी एम I D सीच्या कार्यालयात मिटिंग झाली, पण त्या मिटिंगचं आज तागायत त्या अंधेरी एम I D सीच्या शिवोंच्या अधिकारात झालेल्या मिटिंगमध्ये, जॉईंट शिवोंच्या अधिकारात झालेल्या मिटिंगमध्ये जे प्रोसिडिंग झाले ते प्रोसिडिंग आज तागायत लिहिलं लिहिलं गेलं नाही. त्यावेळी आमच्या आमदारही त्या मिटिंगला हजर होते, त्या आमदारांनी कधी विचारलं नाही की हे प्रोसिडिंग का दिलं नाही, का यांना न्याय मिळत नाही. ते तर सगळ्या गोष्टी आम्हाला सरकारने गावात ग्रामसभा घेऊन सांगितली, आर ओ एम I D सीच्या आरओंनी तुमच्या स्थानिकांना नोकऱ्या दिल्या जातील, तुम्हाला व्यवसाय दिले जातील, तुम्हाला बेकार भत्ता ज्याची जमीन जाईल त्याला बेकार भत्ता दिला जाईल, ज्याची जमीन जाईल त्याच्या विहीर, ताली, पाईपलाईन याचे पैसे दिले जातील आणि तुम्हाला चांगला मोबदला दिला जाईल. तर त्या मोबदला देण्याच्या प्रोसिजरमध्ये आझाद मैदानावर आम्हाला एक आश्वासन दिलं दिलं गेलं. त्यावेळेचे डिप्युटी सीओ संजय पाटील साहेब म्हणून होते, त्या डिप्युटी सीओनी सांगितलं की तुम्हाला पासष्ट लाख रुपये हेक्टरी दर देतो आणि ते पासष्ट लाख रुपये हेक्टर देतो सांगितल्यानंतर एक वर्षानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी दर ठरवण्याची मिटिंग लावली, त्यात पन्नास लाख रुपये दर ठरवला. म्हणजे हा काय शेतमाल होता का माझ बाजार मायनस व्हायला? एक वर्षानंतर त्या पासष्ट लाखामध्ये वाढ व्हायला व्हायची पाहिजे होती, ती पंधरा लाखाची घट झाली आणि आम्हाला त्यावेळच्या कलेक्टर रामास्वामी साहेबांनी हा ठराव केला. अडीचशे शेतकऱ्यांना बाहेर हाकलून दिलं आणि दहा बारा शेतकऱ्यांना बरोबर घेऊन हा दर ठरवला पन्नास लाख रुपये हेक्टर. साहेबांना आम्ही त्यावेळी मिटिंगमध्ये सांगितलं की हा प्रोसिडिंग घ्या, ज्या शेतकऱ्यांची हरकत आहे त्यांची जमीन आम्ही घेणार नाही साहेब म्हटले. मग ते ठरावात प्रोसिडिंग मध्ये लिहिलं गेलं नाही आणि मिटिंगमध्ये फक्त दहा ते बारा शेतकरी असताना साठ टक्के संमतीचं प्रोसिडिंग जिल्हाधिकाऱ्यांनी कसं काय केलं?
जी प्रमोदजी प्रमोदजी जरा तुम्हाला थांबवतो मी. मकरंद पाटील खंडाळ्याचे आमदार तिथले स्थानिक आपल्या सोबत आहेत, त्यांना थेट विचारूया. मकरंद पाटील जी, आपण बघतोय कशा प्रकारे ही सगळी शेतकरी मंडळी जी आहेत तुमच्या क्षेत्रातली आहेत, अर्धनग्न मोर्चा काढून ती पोहोचलेत आता मुंबईमध्ये. का न्याय देऊ शकलेले नाहीत लोकप्रतिनिधी म्हणून? तुमची जबाबदारी खूप मोठी होती.
ऐकून घ्या, मुळामध्ये एम I D C ला ज्या शेतकऱ्यांचा विरोध आहे, म्हणजे टप्पा क्रमांक तीनच्या संदर्भामध्ये मी स्वतः शिवाजीनगर या गावामध्ये जाऊन लोकांमध्ये सहभागी होऊन सांगितलं की या संदर्भामध्ये तुमची जी भूमिका सर्वसामान्य शेतकऱ्याची असेल तीच भूमिका माझी लोकप्रतिनिधी म्हणून असेल. टप्पा क्रमांक तीन असेल, दोन असेल किंवा एक असेल, टप्पा क्रमांक दोनचा दर पूर्वीचा या संदर्भामध्ये सुद्धा मी सचिव, प्रिन्सिपल सेक्रेटरी आणि आमचे कलेक्टर या संदर्भात मी खंडाळा तालुका म्हणजे तहसीलच्या ठिकाणी बैठक घेतली होती आणि या संदर्भामध्ये अधिकचा दर त्यावेळेला वाढवून घेण्याचा निर्णय त्यावेळेला करून घेतला होता राज्य सरकारकडून.
आणि टप्पा क्रमांक एक हा मी आमदार होण्यापूर्वी त्यावेळेला डिक्लेअर झाला होता. परंतु या दोन्ही एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबरचे जे हे आमचे एम I D सीचे टप्पे या संदर्भामध्ये मुंबईमध्ये सुद्धा एम I D C मध्ये मी जॉईंट सीओच्या बरोबर जवळपास दीडशे ते दोनशे शेतकरी घेऊन या प्रश्नांच्या संदर्भामध्ये बैठक त्या ठिकाणी केली होती. आणि त्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांनी सुद्धा, जॉईंट सीओंनी सुद्धा सांगितलं होतं की खाली आरओंना असेल, कलेक्टरना असेल की बाबा कोणत्याही परिस्थितीमध्ये हे प्रश्न ताबडतोब सुटले पाहिजेत. परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणी लोकांना सरकार तितकंसं काही न्याय देऊ शकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु लोकप्रतिनिधी म्हणून मला जेवढं प्रश्न
जी
सुद्धा तिथं मांडली नाही की या शेतकऱ्यांची हरकत आहे, यांना जमिनी वागळा म्हणून कधी आमच्या बाजूने तुम्ही बोलला नाही.
मांडता येणं शक्य आहे, मी नेहमी तुमच्या बाजूने बोललोय.
आमच्या बाजूने तुम्ही कधी म्हणणं मांडलं नाही की ह्या शेतकऱ्यांच्या हरकत आहे, त्यांच्या जमिनी वागळा म्हणून.
प्रमोदराव, तुम्हाला माहित नाही, तुम्ही मुंबईला होता का मीटिंगला?
स्वतः आबा तुम्ही स्वतः सांगा, चौदा ऑगस्ट एक दोन हजार अकराला तुम्ही हा मिटिंगला होतो आमदार साहेब.
मीटिंगला होता का तुम्ही?
आम्ही जे अंधेरीला जुलैमध्ये मिटिंग झाली त्या मिटिंगला आम्ही स्वतः होतो, पण तुम्ही त्या अधिकाऱ्याला कधी मांडला नाही की या शेतकऱ्यांच्या हरकत आहे त्याला न्याय द्या म्हणून.
तुम्ही चुकीचं काहीतरी प्रशासनाच्या तुम्ही
तुम्ही फक्त दराच्या बाबतीत बोलताय आबा, ज्या शेतकऱ्यांच्या भूमी जमिनी जाते त्यांच्या बाबत तुम्ही एक अक्षरही कधी बोलला नाही तुम्ही.
मी मी दराच्याही नाही, जरा ऐका तुम्ही तुम्ही आता मीडिया समोर मीडिया समोर उगीच जास्त बोलू नका, ऐका माझं.
आणि आबा आबा पेपरला बात पेपरला तुमच्या दोन बातम्या आहेत. चौदा ऑगस्ट दोन हजार अकरा साली तुम्ही मिटिंग घेतली, आमच्या गावातली दोन माणसं फक्त जिल्हा सर्किट हाऊसला सातारला बोलवून पेपर आउट बातमी केली की आम्हाला यांना पन्नास लाख रुपये दर द्या. मग अख्खं गाव विरोध करत असताना तुम्ही असं ना काय म्हणला की ते टप्पा रद्द करा, कधी तुमच्या तोंडातून आलं नाही.
नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही चुकीचं सांगताय.
आणि दुसरी मिटिंग तुमची वेळेत झाली, वेळेतल्या का शेतकऱ्यांनी विरोध केला तर तुम्ही वेळेकरांसाठी रक्तसांडा तयार झाला, पण आमच्यासाठी तुम्ही एक दिवस एक अक्षर सुद्धा बोलला नाही.
मी स्वतः अहो
हे मान्य आहे का तुम्हाला?
अजिबात मान्य नाही मला.
तुम्ही दहा वर्षात शेतकऱ्यांच्या जमिनी सोडा असं एक दिवस बोलायला सांगा, आम्ही मान्य करतो तुमच्या सगळ्या गोष्टी.
वेळा जरा ऐका, तुम्ही ऐका आता, ते आता ऐकून घ्या, तुम्ही चुकीचं काहीतरी सांगू नका तिथं. तुम्ही आता हे वेगळ्या पद्धतीने तिथं मांडण्याचा प्रयत्न करताय.
चुकीचा नाही, पुराव्यासहित देतो.
मुळामध्ये त्याला ऐका हो जरा. रामास्वामी कलेक्टर असताना
वेळेच्या जमिनी गेल्या आबा त्यावेळेस
रामास्वामी कलेक्टर असताना त्यावेळेला स्वतः ते जातीनं त्या मिटिंगला हजर होते आणि त्या ठिकाणी आपण टप्पा क्रमांक एक आणि दोनचे लोकांच्या ज्या जमीन लोकांच्या हरकती आहेत त्या जमिनी वगळायच्या, ज्यांची हरकत नाही त्यांच्या जमिनी म्हणजे ज्यांची हरकत आहे त्यांच्या जमिनी आपल्याला बाजूला काढून देता येत आहेत का या संदर्भातला सुद्धा निर्णय केला होता. टप्पा क्रमांक तीनचा प्रश्न सुरू झाल्यानंतर मी स्वतः मुंबईला जॉईंटच्या सेवनच्या संदर्भात ऐका माझं, जॉईंट सेवनच्या संदर्भात त्या आपल्या गावांमधले शेतकरी सगळे आपण तिथं बोलून दीडशे दोनशे शेतकऱ्यांच्या समेत तिथं जॉईंट सीओची बैठक आयोजित केली होती.
आबा
त्यामध्ये असा निर्णय झाला होता की ज्यांचा जमीन म्हणजे ह्याला एम I D सीला विरोध आहे अशा शेतकऱ्यांच्या जमिनी घ्यायच्या नाहीत, बागायत जमिनी अजिबात त्या ठिकाणी घ्यायच्या नाहीत, अशा संदर्भात निर्णय झाला होता. तुम्ही चुकीचं काहीतरी सांगू नका आता.
त्याच्यावर तुम्ही आबा
बरं, दोघांचे म्हणणं आपण ऐकलं
नाही नाही, तुम्ही
काहीच काही
घेतलेलं आहे.
चुकीचं
कारवाई केली नाही, उलट तुम्ही
मकरंद पाटीलजी
सांगताय.
आवर्जून त्याला
खूप धन्यवाद. प्रमोद जाधव तुमचं देखील धन्यवाद, तुमचं देखील म्हणणं आपण ऐकून घेतलेलं आहे, त्यांचं देखील म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. मात्र या शेतकऱ्यांना न्याय खरंच मिळणार का? कारण मकरंद पाटील यांनी हे मान्य देखील केलेले आहे की जो रिस्पॉन्स द्यायला पाहिजे होता या शेतकऱ्यांना तो देता आलेला नाहीये, ही वस्तुस्थिती आहे असं त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे. त्यामुळे आता तरी असा अर्धनग्न आंदोलन या शेतकऱ्यांना करायला लागलेलं आहे आणि आता तरी त्यांना न्याय मिळणार का हा खरा प्रश्न. दोघांचेही खूप धन्यवाद. आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. शेतकऱ्यांच्या विरोधातला हा सगळा रोष आपण बघतो आणि कशा प्रकारे अर्धनग्न आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे. मानखुर्दपर्यंत त्यांचा morcha पोहोचलेला आहे, जिथे पोलिसांनी तो अडवलाय. शेतकरी आपल्या सोबत आहेत, प्रमोद जाधव आपल्या सोबत ते शेतकरी आहेत तिथले. प्रमोदजी, आपण बघितलं की आता मकरंद पाटील यांच्याशी, स्थानिक आमदारांशी देखील आपण बोललो. उदयनराजे हे तिथले खासदार आहेत, त्यांच्याशी कधी तुम्ही बोलला होतात का याविषयी? त्यांच्या त्यांना विनंती केलेली होती का? त्यांनी देखील काय नाही केलं मदत याच्यात?
पूर्वी आम्ही त्यांच्याकडे गेलोच नाही. आम्ही आता ज्यावेळेस त्यांना भेटलो ह्या अनु निवेदनाच्या अनुषंगानं त्यावेळेस त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना निवेदन दिलं की महाराज साहेब आमच्या अशा अशा अडचणी निर्माण झाल्यात. त्यावेळेस महाराज साहेबांनी आम्हाला दोन पत्र दिली. त्यांनी मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री यांना पत्र दिली की या निवेदनाच्या अनुषंगानं त्यांना न्याय देण्यात यावा. यापूर्वी आम्ही खासदार साहेबांकडे कधी म्हणजे आमच्या सगळ्यांच्या विचाराने जायचं ठरलं होतं, पण आम्ही तिथपर्यंत पोचू शकलो नाही. पण आम्हाला आम्ही त्यावेळी दोन हजार आठ साली अजितदादांपर्यंत पोचलो होतो, रामराजे साहेब निंबाळकर साहेबांजवळ पोचलो होतो. त्याचबरोबर इतरही बऱ्याच नेते, पालकमंत्री, आमचे आत्ताचे पालकमंत्री विजयबापू शिवतारे यांच्याकडे सुद्धा गेलो होतो. पण फक्त आश्वासनाशिवाय बाकी कोणी आम्हाला काय बोललं नाही. महाराजांनी ते मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री यांच्यासाठी त्यांचं स्वतःचं पत्र त्यांनी पाठवून दिलं आणि आमच्याकडेही पत्र आहे की या शेतकऱ्याला न्याय द्या म्हणून. आणि आताही त्यांनी या ठिकाणी तुमच्या मागण्या मागण्यासाठी महाराज साहेबांनी मुख्यमंत्र्यांना मी फोनवर सांगतो आणि तुम तुम्हाला न्याय द्या असं महाराज साहेब स्वतः म्हणले, मी त्या प्रकरणात लक्ष घालतो. यापूर्वी आम्ही महाराजांपर्यंत पोहोचलोच नाही, ती आमची चुकी झाली. कारण महाराज साहेबांकडे पोहोचलो असतो तर आम्हाला कदाचित आज ही वेळ येऊन दिली नसती. कारण महाराज साहेब कसे आहेत ते सगळ्या दुनियाला आता आता माहिती आहे, त्यांचा रोखठोक कायदा चालतो. ती आमची चुकी झाली की आम्ही महाराजांपर्यंत पोहोचायला पाहिजे होतं.
नक्कीच प्रमोद जाधव, खूप धन्यवाद टीव्ही नाईनशी बोलल्याबद्दल. तुमची व्यथा ही तुम्ही सगळ्यांसमोर मांडलेली आहे. तुर्तास धन्यवाद.